आपण आज अ, नवीन आर्थिक वर्षामध्ये पदार्पण करत आहोत. मागील आर्थिक वर्षामध्ये आपल्या सर्व ग्राहकांनी, हितचिंतकांनी, मार्गदर्शकांनी, आमच्या स्वयंऊर्जा टीम मित्रांनी तसेच शासकीय, निमशासकीय अधिकाऱ्यांनी आमच्या अ, या मिशनमध्ये मोलाची साथ आम्हाला दिली. त्याबद्दल आम्ही आपल्या सर्वांचं मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. आजपासून आम्ही नवीन आर्थिक वर्षामध्ये पदार्पण करत आहोत आणि त्यामुळेच आपल्या सर्वांच्या साथीने जी उद्दिष्ट ठरवलेली आहेत हे नक्कीच साध्य होतील. पण तुम्ही आजपर्यंत दिलेल्या अ, साथीमुळेच आम्ही दोनशे प- प्रोजेक्टचा टप्पा फक्त वीस महिन्यामध्ये पार पाडू शकलो. त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. अ, स्वयंऊर्जा शाश्वत ऊर्जा हे आमच्या ब्रीदवाक्याबरोबरच स्वयंऊर्जा आपल्या दारी आणि सोलर बसवू घरोघरी हे आमच्या कॉन्सेप्टमध्ये आपण सर्वजण सामील आहात. त्याबद्दल मनापासून धन्यवाद.